बाळासाहेब थोरातांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात पाडण्यासाठी भाजपने मोठा डाव खेळलाय. संगमनेरची जनता बाळासाहेब थोरात यांच्यावर नाराज आहे. याचा फायदा घेण्यासाठी भाजपने एक मास्टर प्लॅन तयार केलाय. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीतली एक प्रतिष्ठेची होणारी निवडणूक म्हणजे संगमनेर मतदारसंघातली. गेल्या 40 वर्षांहून अधिक इथे काँग्रेसची सत्ता आहे. मात्र पाणी प्रश्न, त्याचबरोबर रस्ते, घराणेशाही आणि इथल्या इतर स्थानिक प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्यावरून बाळासाहेब थोरातांबाबत जनतेमध्ये नाराजी असल्याचं बोललं जाते. संगमनेर मतदारसंघातील 28 ग्रामपंचायती ह्या शिर्डी मतदारसंघात पर्यायाने विखेंकडे आहेत. या ग्रामपंचायतीद्वारेच विखेंनी संगमनेरमध्ये आपली ताकद वाढवली आहे. आता जर सुजय विखे पाटील इथून उभे राहिले तर बाळासाहेबांसाठी ही लढाई अवघड असेल. परंतु सुजय विखे हे संगमनेर बाहेरून येऊन इथे त्यांना लोक स्वीकारतील का, हा एक प्रश्न आहे. संगमनेरमध्ये सुजय विखेंच्या सोबतच अमोल खताळ यांचं नावसुद्धा बरेच चर्चेत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अमोल खताळ हे विखे पाटलांच्या सोबतीने मतदारसंघात चांगलेच ॲक्टिव्ह झालेले दिसत आहेत. गेल्या 5 वर्षांपासून अमोल खताळ हे संगमनेरमध्ये भाजपकडून थोरातांच्या विरोधात आपली मोठ बांधत आहेत. संगमनेर तालुक्यातील निलवंडे धरण आणि भोजापूर प्रकल्पावरून त्यांनी थोरातांना वेळोवेळी घेरले. लाडकी बहीण असो किंवा घरकुल योजना, केंद्र शासनाच्या व राज्य सरकारने आणलेल्या कोणत्याच योजनेचं क्रेडिट त्यांनी थोरातांकडे जाऊ न देण्याचं यश मिळवले. तसेच मूळचेच संगमनेर तालुक्यातील असल्याने त्यांना थोरातांच्या राजकारणाचा चांगलाच अभ्यास आहे. त्यामुळे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला उमेदवार थोरातांच्या विरोधात तयार करायला भाजपला संगमनेरमध्ये यश आल्याचं बोललं जाते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.